एकदा भक्तांनी स्वामींना विचारले, स्वामी, माझी नोकरी टिकत नाही, वारंवार बदलावी लागते, याचे कारण काय? स्वामी शांतपणे हसले <laughs> आणि उदाहरण दिले. एका माणस एक माणूस एक शेतकऱ्याकडे गेला आणि म्हणाला, माझ्या बागेत झाडे लावली पण ती टिकत नाहीत, लावली की मरून जातात, ह्याचे काय कारण असेल? शेतकरी म्हणाला, अरे तू झाड वारंवार त्याची जागा झाडाची जागा बदलत बसतोस, खरे की नाही? तर म्हणाला, हो, हेच कारण. स्वामी म्हणाले, अशा प्रकारे तूही तुझी नोकरी सतत सोडत असतोस. मन स्थिर कर, सातत्य ठेव. नोकरी टिकवायची असेल तर संयम ठेव, प्रयत्न कर, परिस्थितीला जुळवून घेण्याची क्षमता ठेव, मग बघ कशी तुझी नोकरी टिकत नाही ते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तू प्रयत्न कर, प्रयत्न कर, प्रयत्न कर. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. माझ्या नामाचा जप कर, माझं नाव घे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मग बघ, एक वर्षात मला सांग तुझी नोकरी टिकते की नाही ते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी.